chandrapur जिल्ह्यामध्ये आज 4 एप्रिल रोजी कोरोनाचे 0 केसेस आहेत. आतापर्यंत आपण 14 अहवाल मागवलेले आहेत, त्यापैकी 12 अहवाल हे निगेटिव्ह प्राप्त झालेले आहेत आणि 2 अहवालांची आपण प्रतीक्षा करत आहोत. 204 प्रवाशांची आपण निरीक्षणाखाली नोंद केलेली होती. यापैकी 198 प्रवाशांनी आपले इन्क्युबेशन पिरियड पूर्ण केलेले आहे आणि ते घरी सुखरूप आहेत. एक 6 प्रवाशांचा अजूनही आपल्याकडे होम क्वारंटाईन सुरू आहे आणि ते निरीक्षणाखाली सुखरूप आहे. याशिवाय संस्थात्मक क्वारंटाईनमध्ये आपल्याकडे एक प्रवासी सध्या दाखल आहे आणि त्याला कुठलाही त्रास नाही. त्यामुळेच तरुणांना, सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की chandrapur जिल्हा हा कोरोनामुक्त ठेवण्यासाठी आपलं सहकार्य आणि काही नियमांचं पालन आवश्यक आहे. अद्यापही बरेच नागरिक रस्त्यांवर अनावश्यक कारणासाठी बाहेर फिरताना दिसतात, त्यामुळे त्यांना मी आवाहन करतो की केवळ 4 ते 5 दिवसातून अत्यावश्यक गोष्टींसाठीच त्यांनी घराच्या बाहेर पडावं. लॉकडाऊन पिरियड हा कंटिन्यू आहे आणि तो वाढू नये असं जर आपल्याला वाटत असेल तर या नियमांचं कडक पालन करणं आपण अतिशय आवश्यक आहे. जिल्ह्याच्या आणि राज्याच्या सीमा या यापूर्वीच सील झालेल्या आहेत, म्हणजेच बंद झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही नागरिकांनी जिल्ह्याच्या बाहेर जाणं किंवा बाहेरच्या नागरिकांनी जिल्ह्याच्या आत येणं याला सक्त मनाई आहे आणि विविध आपले जे प्रमुख मार्ग आहेत त्यावर चेकपोस्ट ठेवून यावर नियंत्रण ठेवले जात आहे.